आणि आता बातमी पुण्यातून आहे. पुण्यातील सह्याद्री रुग्णालयाचा मणिपाल रुग्णालयासोबतचा आर्थिक व्यवहार आता वादात सापडलाय. मणिपाल रुग्णालय समूहानं तब्बल 6400 कोटींचा हा व्यवहार केलाय, पण महापालिकेच्या जागेवर असलेल्या सह्याद्री रुग्णालयानं हा व्यवहार कुणाच्या परवानगीनं केला असा सवाल उपस्थित झालाय. महापालिकेची जागा परस्पर कुणी विकली आणि सर्वसामान्यांना यातून काय तोटा होणार आहे, आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
पुण्यातील आघाडीची खासगी रुग्णालय साखळी म्हणजे सह्याद्री रुग्णालय समूहाची विक्री करण्यात आली आहे. देशातील दुसरा आघाडीचा रुग्णालय समूह असलेल्या मणिपाल हॉस्पिटल्सनं हा व्यवहार केलाय. मात्र तब्बल 6400 कोटी रुपयांचा हा व्यवहार आता अडचणीत येण्याची शक्यता आहे.
महापालिकेने कोकण मित्र मंडळाला जागा दिलेली आहे, त्यामुळे जो करार केलेला आहे तो करारामध्ये त्यांना पहिली तांत्रिकदृष्ट्या सुधारणा करावी लागेल.
हं.
आणि जी मूळ कोकण मित्र मंडळ होते, ह्याच्यातला मूळ विषय काय होता की कोकणामधून आलेल्या लोकांनी पुण्यामध्ये एक मंडळ स्थापन केलं आणि त्या मंडळाला ती जागा दिली.
हं.
ती कशासाठी दिली आहे? तर वैद्यकीय कारणासाठी किंवा सामाजिक सांस्कृतिक प्रकल्पासाठी. ती संस्था कुठे आज?
हं.
ती कोकण मित्र मंडळ, त्याच्यामध्ये हे मुक्कर, लालवानी हे कसे असू शकतात?
पुणे महापालिकेनं 1998 साली कोकण मित्र मंडळ या संस्थेला ही जागा दिली. फक्त 1 रुपये दरानं 99 वर्षांसाठी या जागेचा करार करण्यात आला. करारानुसार 22,000 स्क्वेअर फूट जागा धर्मादाय कारणांसाठी वापरली जाणार होती. कोकण मित्र मंडळानं या जागेवर सह्याद्री हॉस्पिटलच्या सहकार्यानं डेक्कन इथे रुग्णालय चालवलं होतं. मात्र काही दिवसांपूर्वीच सह्याद्री हॉस्पिटल्स आणि मणिपाल हॉस्पिटल्स या समूहांमध्ये आर्थिक व्यवहार झाला. मणिपाल हॉस्पिटल्सनं सह्याद्रीसाठी 6400 कोटींचा व्यवहार केलाय. या व्यवहारानंतर धर्मादाय रुग्णालय अप्रत्यक्षपणे व्यावसायिकांच्या हाती दिली जात असल्याचा आरोप केला जातोय. कोकण मित्र मंडळाच्या विश्वस्त मंडळात गेल्या काही वर्षात मोठे बदल झाले. पूर्वी या मंडळात मराठी व्यक्ती होत्या, परंतु सध्या महाराष्ट्राबाहेरील व्यावसायिक क्षेत्रातील व्यक्तींचा समावेश झालाय.
त्यामुळं हा
आता ती जी जागा आहे डेक्कनची, ही बाय लॉ त्यांना देता येते का मणिपालला?
मणिपालला देता येत नाही.
नाही ना?
नो, ती पुणे महापालिकेच्या धोरणानुसार ती कोकण मित्र मंडळानेच रन करणं अपेक्षित आहे.
ठीक आहे.
तिथं जॉईंट व्हेंचर म्हणजे टेक्निकल इनपुटसाठी किंवा जे काही वैद्यकीय करण्यासाठी एखाद्याशी ते असोसिएट होऊ शकतात, पण असोसिएट होताना त्याचं कॉर्पोरेटायझेशन, त्याच्यातली जी भाववाढ दरवाढ जी आहे मग ती महापालिकेला मान्य आहे का?
हं.
म्हणजे महापालिकेने 1 रुपयात जागा द्यायची आणि त्यांनी कोणाशी जॉईंट व्हेंचर करायचं आणि मग धर्मादाय रुग्णालयांचं कॉर्पोरेटायझेशन करायचं, ही पद्धतच नेमकी चुकीची आहे.
हं.
त्यामुळे पुणे महानगरपालिकेने याच्यात गांभीर्याने बघितलं पाहिजे.
सह्याद्री आणि मणिपाल रुग्णालयांचा व्यवहार भारतातील सर्वात मोठ्या व्यवहारांपैकी एक मानला जातो. मणिपाल रुग्णालयांच्या नेटवर्कमध्ये पुणे, नाशिक, अहिल्यानगर आणि कराड येथील 11 रुग्णालयं जोडली जातील. मणिपाल रुग्णालयांच्या एकूण रुग्णालयांची संख्या 49 होईल आणि एकूण बेड संख्या सुमारे 12,000 पर्यंत पोहोचणार आहे, ज्यामुळे मणिपाल रुग्णालय भारतातील सर्वात मोठा रुग्णालय समूह बनेल असा दावा केला जातोय. सह्याद्री रुग्णालयांची नोंदणी धर्मादाय रुग्णालय म्हणून आहे, मात्र या रुग्णालयांचा ताबा खासगी कंपनीकडे गेलाय. धर्मादाय आयुक्तालयाकडून राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची अंमलबजावणी करणं हॉस्पिटलसाठी बंधनकारक राहत नाही, ज्यामुळे सामान्य नागरिकांसाठी आरोग्य सेवा आणखी महाग होण्याची शक्यता आहे.
धर्मदाय आयुक्त आणि पुणे महानगरपालिका ह्या संदर्भात स्वतःचं म्हणून काहीतरी धोरण आखेल आणि सह्याद्रीनं आता हा जो व्यवहार केला आहे त्यातला जो डेक्कन परिसरातला त्यांचं युनिट आहे त्या संदर्भात कोंढरे यांनी जी माहिती आता सामोरे आणली त्याच्याबद्दल काहीतरी निर्णय घेतील ते, आपण अपेक्षा करूया. कॅमेरामन निकेतन मानेसह मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.